प्रजासत्ताक दिनानिमित्त मूकबधीर विद्यार्थ्यांना तालबंद सलाम. पहिल्यांदाच प्रयोगात चौसष्ट दिव्यांग विद्यार्थ्यांनी दिली राष्ट्रध्वजाला सलामी. कानावर शब्द पडत नाहीत, त्यामुळे ऐकण्याचा प्रश्नच नाही. तरी देखील बँड पथकाच्या कंपाचा आधार घेत लातूरच्या मूकबधीर विद्यार्थ्यांनी रविवारी क्रीडा संकुल येथील झालेल्या जिल्हा प्रशासनाच्या प्रजासत्ताक दिनाच्या संचलनाचे हिरिरीने सहभाग घेत सामान्यांनाही लाजवेल असं संचलन करीत राष्ट्रध्वजाला सलामी दिली. राज्यातील दिव्यांगासाठीचा हा पहिलाच प्रयोग असला तरी या विद्यार्थ्यांनी उपस्थितांचे मन जिंकले. पहा सविस्तर. हारून सय्यद, News Tadka, लातूर, महाराष्ट्र.
नन्हा मुन्ना राही हो, देश का मैं सिपाही हो, बोलो मेरे संग जय हिंद म्हणणारे हे नौजवान. हा देशातला पहिला प्रयोग माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय पोलीस अधीक्षक महोदयांच्या नेतृत्वाखाली मूकबधीर मुलांचं खऱ्या अर्थानं राष्ट्रभक्ती आणि देशप्रेरणा या मुलांच्या अंतकरणात जागावी. आणि निसर्गानं आम्हाला जन्मताही मूकबधीर दिला असेल, दिव्यांग दिला असेल, पण मैं दिव्यांग नहीं हूं, मैं इस देश को मरने की मिटने को तैयार हूं. मला वाटतंय तो आशावाद. कुमारी प्रवीण दावलबाजे मूकबधीर विद्यालयाचे हे नेतृत्व करताय प्लॅटून क्रमांकाचं.
मी घेतलं.
बँड पथक प्रमुख वामनराव सुरवसे या टीमचं नेतृत्व करतायत. श्वान पथक.